लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती शेंगदाण्याची चिक्की बाजारात विकत जरी भेटत असली तरी घरी फक्त गूळ शेंगदाणे वापरून अगदी सहजपणे आणि पटकन बनते. मधल्या वेळेत खायला किंवा आठवड्यातल्या कोणत्याही उपवासाला ही चिक्की चालते. एकदा बनवली की पंधरा दिवस आरामात टिकते. आज आपण दोन प्रकारची मऊ तशीच मस्त कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथं आपण या कढईमध्ये दोन वाटी शेंगदाणे गॅसच्या मीडियम फ्लेमवर मस्त खरपूस भाजून घेऊयात. शेंगदाणे करपवायचे नाहीत, एकसारखे भाजून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे आपण आता इथं या प्लेटमध्ये काढून घेऊयात. वाटीनी असे हे शेंगदाणे रगडून घ्यायचे म्हणजे त्याचे टरफले अगदी सहजपणे निघतात. त्यानंतर पाखडून किंवा असा झाऱ्या वापरल्याने टरफले अगदी पटकन वेगळी होतात. तर इथं आपण दोन पद्धतीने चिक्की बनवणार आहोत. तर यातली एक वाटी शेंगदाणे इथं आपण या प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये घेऊयात आणि त्यानंतर अगदी अलगद हाताने इथं मी हे शेंगदाणे ठेचून घेत आहे. अगदी कूट बनवायचं नाहीये. ठेचलेले शेंगदाणे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्यासाठी आपण सव्वा वाटी किंवा इथं गच्च दाबून असा मी एक वाटी गूळ घेतला आहे. गूळ इथं मी चिरून वापरत आहे, तुम्ही गुळाची पावडर देखील यूज करू शकता. त्यानंतर इथं मी एक बटर पेपर घेतला आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात. चिक्कीचं मिश्रण बनवण्या अगोदर इथं ही पूर्वतयारी करून घ्यायची. त्यानंतर इथं कढईमध्ये मी घेत आहे सव्वा वाटी गूळ. गॅसच्या लो फ्लेमवर आपण इथं हा गुळाचा पाक बनवत आहोत. गूळ बारीक चिरून घेतला, त्यामध्ये खडे ठेवले नाही तर गूळ पटकन वितळला जातो. इथं या पाकाला मस्त असा फेस आला आहे. यामध्ये आपण एक टीस्पून तूप घालूयात आणि हे एकत्र व्यवस्थित हलवून घेऊयात. इथं हा पाक सतत हलवायचा आहे जेणेकरून कढईच्या बुडाला तो लागणार नाही. एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतलं आहे. मध्ये मध्ये आपण आता गुळाचा पाक चेक करणार आहोत. तर थोडा गुळाचा पाक इथं पाण्यामध्ये घालायचा, थोडा वेळ थांबायचं. पाक मात्र सतत हलवत राहायचा, तो बिलकुल खाली लागू द्यायचा नाही, करपू द्यायचा नाही. आता जो गुळाचा पाक आपण पाण्यामध्ये घेतला होता तो आपण एकदा चेक करूयात. तर तुम्ही इथं पाहताय या पाकाची गोळी तर तयार होतीये पण ती खूप मऊ अशी आहे, लवचिक आहे, कडक बिलकुल बनली नाहीये. तर इथं आपल्याला हा पाक पुढे आणखी थोडा वेळ शिजवावा लागणार आहे. तर इथं आपल्याला ही चिक्की मस्त कुरकुरीत बनवायची आहे. तर पाक असा बनवायचा की त्याची गोळी पाण्यात टाकली की मस्त टन्न असा आवाज येईल. तर इथं एक दोन मिनिट मी हा पाक पुढे शिजवून घेतला आहे आणि पुन्हा या पाण्यामध्ये चेक करत आहे. तर तुम्ही आता बघताय या गुळाच्या पाकाची कन्सिस्टन्सी हा थोडा घट्टही झाला आहे आणि ह्याचा कलरही चेंज झाला आहे. तर इथं ही गोळी छान कडक झाली आहे आणि पाण्यात टाकताच मस्त आवाजही येत आहे. तर एकदा हलवून घेतल्यावर यामध्ये आपण आता ठेचलेले शेंगदाणे सर्व घालूयात आणि इथं हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेऊयात.
सर्व शेंगदाण्यांमध्ये पाक एकत्र छान असा मिक्स करून घ्यायचा. इथं हे व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर आपण आता गॅस लगेचच बंद करूयात आणि हे गरम मिश्रण तूप लावलेल्या बटर पेपरवर आपण हे काढून घेऊयात. आणि गरम असतानाच आपण आता ह्या चमच्याने हे मिश्रण मी असं स्प्रेड करून घेत आहे. तर जसं जमेल तसं हे स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यानंतर तूप लावलेल्या लाटण्याने आपण हे पातळसर असं लाटूनही घेणार आहोत. गरम असतानाच चाकू किंवा पिझ्झा कटरनी आपण हे कट करून घ्यायचं. तर हव्या त्या शेपमध्ये आपण ही चिक्की कट करू शकतो. हे असे मार्क्स करून घेतल्यानंतर पुढे एक अर्धा तासासाठी हे असंच आपण साईडला ठेवूयात, त्यामुळे ते थंड होईल आणि व्यवस्थित असं सेट होईल. तर ही चिक्की सेट होतोपर्यंत आपण दुसरी चिक्की बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथं राहिलेले एक वाटी भाजलेले शेंगदाणे मी मिक्सर जारमध्ये घेतले आहेत आणि आपण त्याचा बारीकसर असा कूट बनवून घेणार आहोत. तर इथं असा हा शेंगदाण्याचा कूट मी बनवला आहे. त्यानंतर इथं आपण कढईमध्ये बरोबर एक वाटी गूळ चिरून घेणार आहोत. गॅसच्या लो फ्लेमवर इथं आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की त्यामध्ये आपण एक टेबलस्पून तूप घालूयात आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथं आपल्याला गुळाचा पाक बिलकुल बनवायचा नाहीये, फक्त गुळाला हलकासा फेस येतोपर्यंत किंवा एक दोन उकळी येतोपर्यंत इथं आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. एखाद दोन मिनिटांमध्येच तुम्ही पाहताय इथं गुळाला छान फेस आला आहे. लगेचच आपण ह्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूयात आणि गॅस बंद करूयात. तो गूळ आणखी पुढे शिजू नये म्हणून इथं मी गॅस बंद केला आहे. एकत्र हे व्यवस्थित हलवून घेऊयात. पुन्हा आपण गॅस चालू करूयात आणि हे मिश्रण पुढं फक्त एखाद मिनिटासाठी आपण कढईमध्ये परतून घेणार आहोत. लगेच आपण आता हे मिश्रण तूप लावलेल्या पळपोटावर काढून घेऊयात आणि वाटीनी अशा पद्धतीने त्याला स्प्रेड करून घेऊयात. त्यानंतर तूप लावलेल्या लाटण्याने इथं आपण हे असं लाटून घेणार आहोत. तो तुम्हाला जेवढ्या जाडीची चिक्की हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही इथं लाटून घ्यायचं. ह्याचे कॉर्नर्स अशा पद्धतीने मी त्याला फिनिशिंग देत आहे. गरम असतानाच चाकू किंवा पिझ्झा कटरनी आपण ह्याच्यावर मार्किंग करून घ्यायचे आहेत, हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईज शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. आणि त्यानंतर पुढे एक अर्धा तासासाठी हे साईडला ठेवून सेट होऊ देऊयात. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा ही बनवलेली चिक्की मस्त थंड झाली आहे, व्यवस्थित सेटही झाली आहे. बटर पेपरवर केल्यामुळे अगदी अलगदपणे सहजपणे इथं ही चिक्की निघते. तर तुम्ही इथं पाहताय किती मस्त अशी ही चिक्की झाली आहे. आवाजावरूनच कळतंय छान कडक अशी ही बनली आहे. तूप घातल्याने या चिक्कीवर मस्त ग्लेज असा येतो. तर तुम्ही पाहताय अगदी दुकानात मिळते तशी इथं ही चिक्की झाली आहे आणि फक्त दोन साहित्यामध्ये आणि झटपट अशी ही शेंगदाण्याची चिक्की इथं बनते आणि फक्त कडकच नाही तर मस्त कुरकुरीत अशी ही चिक्की झाली आहे. त्यानंतर दुसरी जी आपण चिक्की बनवली होती ती सुद्धा इथं व्यवस्थित सेट झाली आहे. त्याच्याही वड्या अगदी अलगद निघत आहेत, बिलकुल तुटत नाहीयेत. यातली एक वडी आपण काढून पाहूयात.
तर तुम्ही इथं पाहताय किती मस्त टेक्स्चर ह्यावर आलं आहे. जशी काजू कटली बनते तशीच इथं ही शेंगदाण्याची चिक्की झाली आहे. मस्त बाइंडिंग याला आलं आहे आणि छान मऊ देखील ही झाली आहे. तर घरात आजी आजोबा असो किंवा तुम्ही, सर्वांसाठी इथं मस्त कुरकुरीत आणि मऊ चिक्की तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.